हाय, चला आज तुम्हाला मी राजमाची रेसिपी दाखवते. हे बघा राजमा आहे, हे शेंगा, हे शेंगाचे दाणे काढलेले, ते भिजवलेले राजमा नाही येतो. आणि दोन बटाटे घेतले. हे बघा त्याच्यामध्ये अद्रक लसूण वाटलेलं होतं ऑलरेडी. थोडं सुकं खोबरं घेतलं आहे, न भाजता घेतलं मी. आणि एक टॅमॅटो घेतला, हे बघा. आणि कोथिंबीर. हे सगळं वाटण करून घेते मी. अरे तू स्कूलला गेलेला आहे, आता येईल तो घरी. दुपारचे दीड वाजत आहे, दोनला ते स्कूल सुटते, त्याला घ्यायला पण जायचं आहे मला. म्हटलं आधी रेसिपी टाकावा, कारण का रेसिपी रोज टाकायला जमत नाही सध्या. हे बघा तेल तापत घेतलं आहे मी आणि दोन तेजपत्ता, बारीक केलेला कांदा, तोपर्यंत ते वाटण करून घेते. हे बघा अजून वाटण केलं नाही मी. यामध्ये ना थोड्या आपल्या लाल झालेल्या मिरच्या असतात ना, हिरव्या मिरच्या, त्या थोड्या घ्यायच्या, म्हणजे जरा चवीमध्ये फरक पडतो. हे बघा आता वाटण करून घे. हे बघा हे वाटण करून घेतलं. कांदा आता परतत आलेला आहे, यामध्ये आपण हे वाटण ॲड करू. सध्या ना खूप धावपळ होते माझी, मुलाचे एक्झाम चालू आहे तर त्यामुळे जास्त व्हिडिओ टाकले जात नाही आणि शॉर्ट पण टाकायलाच मिळत नाही रेसिपीच्या, पण तरी करते प्रयत्न टाकायचा. हे बघा थोडंसं लाल तिखट घेतलं मी, अर्धा चमचा. आधी मिरची घातली आणि त्यामध्ये त्यामुळे हळद ते हळद घालते थोडं पाव चमचा आणि चवीनुसार मीठ घालते, पाणी घालते. हे खूप छान तेल सुटलेलं आहे. यामध्ये बटाटा घालते, एक मोठा बटाटा आहे आणि छोटेसे दोन तरी चालतील. पाव किलो शेंगा होत्या राजमाच्या. झटपट होण्यासाठी मी शेंगा घेतला, तर मी शक्यतो राजमा भिजत घालून त्याचीच रेसिपी बनवते, पण झटपटसाठीच हा पर्याय शोधला पटकन होण्यासाठी घेते. आणि यामध्ये ना थोडी कस्तुरी टाकायची, खूप छान चव चव येते. पाहिजे तसं पाणी ॲड करू शकतात, कोणाला पातळ असेल तर पातळ, मी शक्य थोडं पातळ बनवणार पण जास्त नाही, थोडंसं. हे बघा हे थोडासा गरम मसाला साधारण पाव चमचा टाकेल आणि चिकन मसाला तोही पाव चमच्याच्या आसपास टाकेल. हे बघा थोडं पाणी टाकते मी शिजायला. हे बघा आपण त दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊ. दोन शिट्ट्या झाल्या आहे, आता गॅस बंद करून घेते मी. आणि ह्या साईडला भात ठेवलेला आहे. रितुल पण आता घरी आला आहे. बंद दोन तीन पुऱ्या बनवते आणि मग रितूला जेवण देते. हे बघा बनवून झाली भाजी.
ही बघा, राजमाची रेसिपी झाली बनवून. यावर थोडंसं ना क्रीम घालू. क्रीम घातल्याने त्याची फ्लेवर खूप छान येते. हे बघा, कशी वाटली तुम्हाला राजमाची रेसिपी? राजमा राईस, पुरी, पापड आवडली तर नक्की सांगा. बघा. चला मग, आणि माझ्या शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली रेसिपी. तर चला, तुला पण जेवण द्यायचं आहे मला.